मंडळी, आज गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज गणेश चतुर्थी आहे आणि त्यानिमित्ताने चाळीसगावचा बैल बाजार आज भरलेला आहे. तसं बघायला गेलं तर गणेश चतुर्थीमुळे थोडीशी गर्दी कमी आहे आणि बाजार थोडासा डल आहे. तरी पण मी तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवणार आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असणार तर संपूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, आजचा संपूर्ण बाजार भाव काय असणार आहे तो आपल्या चॅनलला दाखवणार आहेत. बैलांची क्वालिटी कशी आहे आणि कसे व्यवहार झालेले आहेत ते संपूर्ण आपल्या चॅनलवर आपण दाखवणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्री गणेश.
नमस्कार.
किती बैल आहेत आज मग?
आज हे दादा दहा अकरा पहिले.
दहा अकरा बैल आणलेले आहेत आज.
हो हो, गणेश चतुर्थी बी आज.
आज गणेश चतुर्थी पण आहे, त्यानिमित्ताने आज तुम्ही भरपूर बैल आणलेले आहेत आज.
हो हो.
तर आपण बघूया एक एक जोडीचे भाव काय राहणार आहेत. मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजाराचे व्यापारी आहेत पोपट आबा, त्यांच्याकडे नेहमी बैल असतात आणि त्यांची दावण असते या ठिकाणी. तर आपण त्यांच्या दावणीतील बैल तुम्हाला दाखवतोय. आजच्या बैल जोड्यांचे काय भाव राहणार आहे, काय रेट राहणार आहेत. तर दादा, या किम या बैल जोडीची काय किंमत लावली तुम्ही?
या बैलजोडीची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का?
या या
पंच्याहत्तर हजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडीची क्वालिटी कशी आहे.
गावरान आहेत.
गावरान आहेत आणि दाताला कशी ती?
करदात करदात.
करदात आहेत का?
हो,
तर मित्रांनो, करदात आहेत आणि गावरान आहेत. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
तर मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे.
हो, होईल होईल होईल, कमी जास्त.
बरं, ही जोड आहे का?
हो, ही जोड आहे.
हां, तर या जोडीची काय कशी लावली?
या जोडीची सत्याहत्तर हजार.
सत्याहत्तर हजार रुपये.
हो,
आणि दातालाही
करतात सगळे बैल करतात सगळे,
करदात आहेत का या वेळेस? मित्रांनो, सर्व बैल जे आहेत ते करदात आहेत आणि पंच सत्याहत्तर हजार रुपये यांनी किंमत लावलेली. गावरान खिल्लार आहेत. तर आपल्याला जर घ्यायचे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सगळी गॅरंटी. झुपून आणलेले आहेत.
हां, झोपून आणलेले आहेत का?
हो, जोडून आणले सगळे.
शेतकऱ्याकर शेतकऱ्याकडचे बैलजोड्या आहेत सर्व.
हो, सगळे झोपून आणलेले आपण.
बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला शेती कामासाठी उत्तम बैलजोड्या पाहिजे नसतील चांगल्या क्वालिटीच्या आणि गॅरंटेड, तर तुम्ही या ठिकाणी या बाजाराला व्हिजिट देऊ शकता आणि या ठिकाणी खरेदी करू शकता. तो व्यापाऱ्यांचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून घेऊ शकता. मित्रांनो, बघू शकता जोड्यांची क्वालिटी मागून पडून तुम्हाला संपूर्ण. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे हा गावरान.
हा सिंगलची काय किंमत लावली?
त्याचे पंचावन्न हजार रुपये. भाऊ, हा भैया,
पंचावन्न हजार रुपये. मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. बघू शकता, कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाणार आहे. आपण क्वालिटी बघू शकता, संपूर्ण बैल तुम्हाला मागून पुढून दाखवणार आहे आणि करदात आहे मित्रांनो हा. तर बघा जोडीची क्वालिटी काय आहे, बैलांची क्वालिटी काय आहे आपण बघू शकता. बरं, या जोडीची काय?
या जोडीची एक पाच.
एक लाख पाच हजार. व्यवहारामध्ये कमी जास्त हमखास होऊन जाणार आहे.
होईल होईल. हो हो हो.
मित्रांनो, करदात आहे दाताला आणि एक लाख पाच हजार त्यांची किंमत सांगतायत, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. आपण बघू शकता क्वालिटी.
जरा जरा गरीब आहे ना. काय गरीब आहे.
ती शेवट शेवटची जोडीची काय किंमत लावली?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजार शेवटची जोडीची किंमत आहे. आपण बघू शकता, तुम्हाला संपूर्ण जोड्या मागून पुढून दाखवतो. मित्रांनो, मागून पुढून बघू शकता तुम्ही जोड्यांची क्वालिटी कशी आहे. आपण बघा, संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून आणि पुढून दाखवलेल्या आहेत मित्रांनो. आता चाळीसगाव बैल बाजारामध्ये यांची दावण असते पोपट आगोने म्हणून, त्या दावणीला नेहमी त्यांच्याकडे बैल असतात आणि तुम्ही खरेदी करू शकता. मग तर नक्की खरेदी करा आणि संपर्क करू शकता तुम्ही. त्या संपर्कावर संपर्क करून आपण या ठिकाणी व्हिजिट करा, स्वतः बघा बैलांची क्वालिटी आणि स्वतः बघून स्वतः निरखून आणि जर तुम्हाला पसंत पडत असेल तर मग व्यवहार करा आणि त्या व्यवहारामध्ये तुमचा व्यवहार घडून येऊ शकतो आणि त्यानंतर तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त बनवण्याचा उद्दिष्ट आमचा असतो की बाजार भाव नेमका काय चालू आहे आणि कशा पद्धतीच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवतो. पण तुम्हाला जर घ्यायचे असेल तर स्वतः या, प्रत्यक्ष या आणि प्रत्यक्ष भेट देऊन मग खरेदी करा. नमस्कार, किती जोड्या आहेत आज?
नमस्कार दादा. आज अं, तीन जोड्या आहे.
तीन जोड्या आहेत, सहा बैल आहेत म्हणजे तुमच्याकडे आज.
सहा बैल.
आज गणेश चतुर्थीनिमित्त सहा जोड्या आणलेल्या आहेत. तर या जोडीची काय किंमत लावली?
या जोडीचे सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. दातालाही दोन दात आणि चार दात आहे.
दोन दात, चार दात. चार दात.
तर मित्रांनो, दोन दात आणि चार दात आहे. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगतायत, पण एक लाख साठ हजार कोणी देत नाही. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे, कमी जास्त करून घेणार आहेत.
मग मग करू नका हरकत.
आणि कामाची काय गॅरंटी राहणार?
सगळी गॅरंटी राहील कामाची.
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
गाडा वक्कर.
गाडवकर मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. बघू शकता जोडीची क्वालिटी कशी आहे, छान क्वालिटी आहे. जर आपल्याला आवडत असेल, आपल्याला जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिसेल, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून घेऊ शकता. मित्रांनो, पुढची जोडीची काय किंमत लावली?
दोन्ही बी सहा सहा राहते.
दोघं सहा सहा दाती आहे.
हा, यांची बी सगळी गॅरंटी, माराची, बसायची, गरीब एकदम.
बरं बरं, गरीब एकदम, संपूर्ण गॅरंटी राहणार.
हा, सगळी गॅरंटी.
काय
यांचे यांचे सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये सांगायला. तर मित्रांनो, दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे आणि संपूर्ण गॅरंटी, मार्का बशा उड्याचे संपूर्ण ते जबाबदारी गॅरंटी घेत आहे आणि कामाची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सगळी गॅरंटी राहील.
तर दीड लाख रुपये किंमत सांगतायत, पण दीड लाख रुपये कोणी देत नाही, त्याच्यामुळे तुमच्या व्यवहारात बस बसू शकतो आणि व्यवहारात तुमचा कमी जास्त होऊन तुम्ही जोडी खरेदी करू शकता.
कोणी देत नाही आपल्याला. व्यवहारात बसल्यावर मागं पुढे होऊन.
मित्रांनो, या जोडीची काय किंमत लावली?
दोन्ही बी चार चार दात.
चार चार जाती,
हा, यांचे सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे. कामाला चालू आहे का?
कामाला चालू, सगळ्या कामाला चालू.
कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता पंच्याण्णव हजार किंमत सांगतायत. जर तुम्हाला जोडी आवडत असतील तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवर आणि त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करा. तर
आज गणेश चतुर्थी विषयी असं अशी ऑफर आहे, व्यवहार जरी झाला आपल्याला तरी पाच हजार डिस्काउंट यावा गिरायकाला.
हां बरं, गणपती
गणेश चतुर्थी निमित्त डिस्काउंट
गणेश चतुर्थी निमित्त तुम्ही डिस्काउंट दिलेला आहे की व्यवहारामध्ये पाच हजार रुपये कमी करून घेणार आहे.
कमी करू.
तर मित्रांनो बघू शकता गणेश चतुर्थी निमित्त त्यांनी आज पण ऑफर दिलेली आहे तुम्हाला. तर आपण बघू शकता जोड्यांची क्वालिटी कशी येतं.
तीन जोड्या आणलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे नेहमी जोड्या असतात, बैल जोड्या, आणि ते बदलीचा व्यवहार पण करतात. आणि जर तुम्हाला बदलीचा व्यवहार करायचा असेल किंवा डायरेक्ट जोडी खरेदी करायची असेल तर ती पण आपण खरेदी करू शकता या ठिकाणी.
सगळं करू काय.
तर आपण क्वालिटी बघू शकता आणि व्यवहारात कमी जास्त होत असतं. आणि त्यांच्याकडे बरेच शेतकरी त्यांच्या पसंतीच्या बैलजोड्या खरेदी करून घेऊन जातात. मित्रांनो, आपण बघू शकतात क्वालिटी कशी येतं. छान अशा क्वालिटीच्या बैलजोड्या त्यांच्याकडे नेहमी असतात. धन्यवाद.
राम राम.
दोन जोड्या आणलेले आहेत आज मित्रांनो.
हो.
दादा बोराडे यांची दावणीतील जोड्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या जोड्यांच्या काय किमती राहणार आहेत आणि कशा क्वालिटी राहणार आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज गणेश चतुर्थी आणि त्यानिमित्ताने बाजार भरलेला आहे आज चाळीसगावचा. तर या जोडीची काय किंमत लावली तुम्ही?
कोणत्या?
या समोर सव्वा लाख रुपये.
जोडीचे सव्वा लाख.
आणि दातालाही सहा सहा दाती.
सहा सहा.
मित्रांनो, सहा सहा दाती आणि सव्वा लाख रुपये किंमत सांगतायत, पण सव्वा लाख रुपये कोणी देत नाही. कमी जास्त व्यवहारामध्ये होत असतं.
होतं होतं कमी असतं होतं.
व्य जर तुमचा व्यवहार घडून आणायचा असेल तर प्रत्यक्ष तुम्हाला या दावणीला भेट द्यावं लागेल, बैलांची क्वालिटी बघावं लागेल आणि त्यानंतर मग आपण तुमचा व्यवहार होऊ शकतो आणि आपण बैलजोडे खरेदी करू शकता मित्रांनो. तर सव्वा लाख रुपये सांगायची किंमत आहे, तुम्ही व्यवहार नक्की होऊ शकतो.
होतं कमी असतं होतं.
आणि स्क्रीनवर नंबर दिलेला आहे व्यापाऱ्याचा, त्या नंबर आप वर आपण संपर्क करून या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आणि या जोडीची काय किंमत लावली?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार. दातालाही सहा सहा दाती.
सहा सहा घेऊन.
मित्रांनो बघू शकता, एक लाख अकरा हजार सांगायची किंमत आहे आणि दाताला सहा सहा आहे. आपण बघू शकता जोडीची क्वालिटी व्हिडिओमध्ये कशी आहे. तर तर संपूर्ण ब जोड्या ज्या आहेत मी तुम्हाला आजच्या बाजाराच्या दाखवणार आहेत आणि बाजारभाव काय राहणार आहे तो पण तुम्हाला कळणार आहे घर बसून. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणणार आहेत बैल बाजारांचे आणि त्या बैल बाजारांच्या व्हिडिओ बघून आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे घरी बसून की बाजारभाव नेमका काय चालू आहे आणि काय किमती चालू आहेत बाजाराच्या. तर आपण पुढच्या जोड्या बघूया.